अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी कितीतरी लोकांच्या आयुष्यात असणारी जी सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे नोकरी. भक्तांनो बघा, बऱ्याच वेळा आपल्या पतीला नोकरी भेटत नाही, कित्येक वेळा आपल्या मुलांचं शिक्षण चांगलं असूनही मुलांना नोकरी मिळत नाही. बऱ्याच वेळा तुम्ही स्वतः तुमच्यासाठी एखादी नोकरी शोधत शोधत असता, पण तुम्हालाही नोकरी मिळत नाही. बघा, ज्यांच्याही घरात, ज्यांच्याही आयुष्यात नोकरीची समस्या असेल, तुमच्या मुलांना, तुमच्या पतीला किंवा तुम्हाला जर नोकरी मिळत नसेल तर हा उपाय नक्की बघा. आज मी तुम्हाला तांत्रिक शास्त्रातील अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. जो उपाय मी आपल्याच चॅनलवरती नेहमी व्हिडिओ बघणाऱ्या एका ताईंना सांगितला होता, ज्या ताई नाशिकच्या आहेत. आणि तुम्हाला सांगते, ताईंनी हा उपाय केला आणि फक्त साडेतीन महिन्यांमध्ये ताईंना जॉब लागला, मनासारखी नोकरी मिळाली, उत्तम पॅकेज मिळालं, जसं त्यांनी इमॅजिन केलं होतं त्याच्यापेक्षाही जास्त त्यांना मिळालं. आज तोच उपाय मी आपल्या चॅनलवरती सगळ्यांना सांगणार आहे. ज्यांना नोकरी मिळते पण कामाचं ठिकाण नीट नाही आहे किंवा लोकेशन जवळ आहे, सगळं ठीक आहे, पण <coughs> पगार कमी आहे, म्हणजे नोकरी संदर्भात कुठलीही अडचण असेल, कुठलाही अडथळा येत असेल तर हा उपाय आवर्जून करा. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो कुठल्याही शनिवारी, तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे, तिघांपैकी कुठलाही उपाय करा. पहिला उपाय करायचा आहे शनिवारी. शनिवारच्या दिवशी एक नारळ म्हणजे एक श्रीफळ तुम्हाला दुकानातून आणायचं आहे. दिवसभरात कुठल्याही वेळात हा उपाय करू शकता. <clears throat> आता नारळ दुकानातून आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने तो तुम्हाला धुवायचा आहे, थोडासा सुकवायचा आहे. एका वाटीमध्ये मध घ्यायची आहे. आता ही जी मध आहे ही तुम्ही पूजे पूजेला जे वापरता किंवा घरी तुम्ही जी यूज करता तीच घेतली तरीही चालेल. जी कुठली मध घेतलेली आहे त्या मधाने तुम्हाला त्या नारळाच्या वरती तुमचं नाव लिहायचं आहे. समजा हा नारळ शेंडीचा भाग वरती बाकीचा खाली असेल, अशा पद्धतीने नारळ समोर पकडायचा आणि त्या नारळाच्या वरती आपल्या आपलं जे स्वतःचं, मुलांसाठी करताय मुलाचं नाव, पतीसाठी करताय पतीचं, ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय त्या व्यक्तीचं फक्त त्या नारळावरती नाव लिहायचं आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. लाल रंगाचा धागा घेऊन तुम्हाला त्याला सात लवंगा घालायच्या आहेत, गाठी मारायच्या आणि प्रत्येक वेळी एक एक तुम्हाला लवंग घालायचं आहे. प्रत्येक वेळी धाग्यामध्ये लवंग घालत असताना तुम्हाला इतकंच म्हणायचं आहे. आता समजा तुम्ही तुमच्या मुलासाठी उपाय करताय आणि मुलाचं नाव आहे प्रतीक, तर तुम्हाला म्हणायचं माझ्या प्रतीकला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, एवढं म्हणा आणि धाग्यामध्ये लवंग गुंफा.
पुन्हा दुसरं लवंग पुन्हा म्हणा, माझ्या प्रतीकला खूप चांगली नोकरी लागलेली आहे. समजा हा उपाय स्वतःसाठी करताय तर म्हणा, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, एक लवंग. मला खूप चांगली न नोकरी लागलेली आहे, दुसरी लवंग. अशा सातही लवंगा त्या धाग्यात घालायच्या आणि सात वेळा हे एकच वाक्य म्हणायचं. पतीसाठी करताय तर म्हणा, माझ्या पतीला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, लवंग गुंफायचं. म्हणजे ज्यासाठी करताय त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि सात लवंगा तुम्हाला त्या धाग्याला गुंफायच्या आहेत. आता सात लवंगा घातलेला हा जो धागा आहे तो तुम्हाला त्या नारळाला गुंडाळायचा आहे. एक वेळा गुंडाळू शकता, दोन वेळा गुंडाळू शकता, तीन वेळा, जेवढा मोठा धागा जेवढ्या वेळा तुम्हाला गुंडाळणं शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्हाला तो धागा त्या नारळाला व्यवस्थित गुंडाळायचा आहे. शेवटी तुम्हाला त्याला घट्ट गाठ मारायची आहे. आता हा जो नारळ आहे तो तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायचा आहे. एक छान लाल कापड घ्या, त्याच्यामध्ये हा नारळ बांधा आणि हा नारळ घेऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जा. जिथे हनुमानाचं मंदिर असेल तिथे तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले हनुमानाच्या मंदिराला सॉरी हनुमानांच्या मूर्तीसमोर एक दोन ते तीन उदबत्त्या तिथे लावा. पाच मिनिटं स्वतःला शांत करा. हा नारळ आपल्या दोनही हातांमध्ये घ्या. नारळ सोडायचा नाही, कापडा सगट हा नारळ दोनही हातांमध्ये घ्यायचा. आपली इच्छा हनुमानांना सांगायची, हनुमान चाळीसा म्हणायचं, सात वेळा हनुमान चाळीसा म्हणायचं. किती? सात वेळा. सात वेळा हनुमान चाळीसा म्हटल्यानंतर हा नारळ तुम्हाला हनुमानांच्या चरणांना लावून, कापडासकट हनुमानांच्या चरणांजवळ ठेवून तुम्हाला तो घरी आणायचा आहे. आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या कपाटात किंवा सेफ ठिकाणी जिथे कोणी सहसा हात वगैरे लावायला जाणार नाही अशा ठिकाणी हा नारळ तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. नारळ ठेवून दिल्यानंतर एक चार पाच दिवसांनी तुम्हाला नोकरीचा कॉल आला, नोकरीचं काहीतरी तुम्हाला क्ल्यू मिळणार. जेव्हा तुम्ही तिथे जाल तेव्हा पहिली लवंग जी आहे ती धाग्यातून सोडायची आहे. जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा दुसरी लवंग सोडायची आहे. जेव्हा अजून पुढची प्रोसेस होईल तेव्हा तिसरी लवंग सोडायची आहे. जेव्हा तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी वगैरे बोलवतील तेव्हा तुम्हाला चौथी पाचवी लवंग सोडायची आहे. आणि जेव्हा तुमचं पूर्ण नोकरीचं डन होईल की तुम्हाला आता उद्यापासून नोकरीवर यायचं आहे, जेव्हा तुम्ही नोकरीवरती जाल त्यानंतर तुम्हाला यातील शेवटची लवंग जी काही आहे ती सोडायची आहे आणि हा नारळ तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात घेऊन जाऊन तिथे तुम्हाला फोडायचा आहे. आणि फोडल्यानंतर त्याचा दोनही जो नारळ तुम्ही फोडाल त्याच्या दोन वाट्या तयार होतील. ह्या दोनही वाट्या घरी आणायच्या आहेत आणि त्याचा प्रसाद करून तुम्हाला गोडाचं काहीतरी बनवून घरातल्या सगळ्या सदस्यांना खाऊ घालायचं आहे. आता ज्या लवंगा तुम्ही वेळोवेळी सोडणार आहात, काही लवंग सोडल्या तर ती काय करायची, तर ती लवंग तुम्ही <clears throat> तुमच्याच दारात असणारी जी तुळशी माता आहे त्या तुळशीच्या मातीत दाबून द्या.
बघा, हा उपाय केल्यानंतर कितीही कितीही नोकरीत अडचण येत असेल, समस्या येत असेल तर त्या दूर होतील. हाच उपाय मी नाशिकच्या ताईंना सांगितला होता. तुम्हाला सांगते, ताईंनी हा उपाय केला आणि साडेतीन महिन्यांमध्ये बरोबर त्यांना नोकरी लागली. ही जी नोकरी आहे ती त्यांना एका नामांकित कंपनीमध्ये लागली आणि त्यांना जे पॅकेज आहे ते तीस लाखाचं पॅकेज मिळालं. बरेच फोन केले होते की ताई खूप म्हणजे वाटलंही नव्हतं इतकी चांगली नोकरी मिळेल, पण हा उपाय करायला सुरुवात केली आणि साडेतीन महिन्यांमध्ये माझं काम झालं. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगत आहे. दुसरा उपाय जो आहे हा अत्यंत साधा सोपा आहे. काय करायचंय तर आपल्याला देवघराच्या समोर बसायचं आहे. कुठल्याही आठवड्यातील कुठल्याही वारी देवघराच्या समोर बसा. सात तमालपत्र, तेजपत्ता ज्याला म्हणतो त्या तेजपत्ता घ्या. सातही तमालपत्रांवरती नोकरी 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 असं लिहा. पेनाने लिहा, लाल, काळा, निळा, पिवळा, नारंगी, केशरी, कुठलाही पेन चालेल. फक्त त्या पेनाने तुम्हाला त्या तमालपत्रावरती नोकरी नोकरी असं लिहायचं आहे. सातही तमालपत्र एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. आपल्यासमोर एक तुम्हाला दिवा लावायचा आहे, एक छान दिवा लावायचा आहे, तुपाचा, तेलाचा कुठलाही चालेल. एक तमालपत्र आपल्या उजव्या हातात घ्यायची. उजव्या हातात घेऊन तुम्हाला इतकंच म्हणायचं आहे, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे आणि नोकरीचं खूप ठिकाण खूप चांगलं आहे, पगारही चांगला आहे, thank you universe. पतीसाठी करताय, माझ्या पतीला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, नोकरीचं ठिकाण चांगलं आहे, पगार चांगला आहे, सगळं उत्तम आहे, thank you universe. मुलांसाठी करताय, मुलाचं नाव घेऊन सेम पॉझिटिव्हिटीने म्हणा. ज्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करताय त्याचं नाव घेऊन पॉझिटिव्हिटीने तुम्हाला या तमालपत्राला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत आणि हे तमालपत्र तुम्हाला त्या दिव्यावर पेटवायचं आहे. त्या पेटत्या दिव्यावर तुम्हाला तमालपत्र पेटवायचं आहे. त्याची राख जी आहे ती एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. सातही तमालपत्र एक एक करत तुम्हाला पूर्ण जाळून घ्यायचे आहेत आणि सातही तमालपत्रांची जी राख तयार होईल ती राख मात्र तुम्हाला एका कागदात किंवा कापडात ठेवायची आहे, गुंडाळून ठेवा. ही राख जी तयार होईल ती त्या व्यक्तीसोबत ठेवा ज्याला नोकरी हवी आहे, पती किंवा मुलं जे कोणी असेल त्यांच्यासोबत ही राख ठेवा. आता किती दिवस ठेवायचे तर जोपर्यंत त्यांना नोकरी लागत नाहीये, मनासारखं होत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत ठेवा. जोपर्यंत ही राख त्यांच्यासोबत आहे, मी तुम्हाला सांगते एक सात ते आठ दिवसांमध्ये त्यांना खुशखबर मिळेल. कितीही कामात अडचण येत असेल किंवा इंटरव्ह्यू पास होत नसेल तर हा उपाय केल्यानंतर पॉझिटिव्हिटीची राख त्यांनी त्यांच्यासोबत ठेवल्यानंतर त्यांना स्वतःहून नोकरी मिळेल. हा अट्रॅक्शन पॉवरचा उपाय होता. आता तिसरा उपाय मी तुम्हाला सांगते. तिसरा उपाय कुठल्याही शनिवारीच करायचा आहे. यासाठी तुम्हाला यासाठी तुम्हाला एक पिंपळाचं झाड आजूबाजूला असणं आवश्यक आहे. कुठल्याही शनिवारच्या दिवशी राईच्या तेलाचा, काळ्या राईच्या तेलाचा एक दिवा घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सगळ्यात पहिले पिंपळाच्या झाडाला थोडंसं हळद मिश्रित असणारं आणि थोडंसं काळे तीळ घातलेलं जे पाणी आहे ते पिंपळाला अर्पण करायचं आहे. समोर काळ्या राईच्या तेलाचा एक छान दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पिंपळाचंच एक पान तोडायचं आहे.
जे पान तुम्ही पिंपळाचं तोडणार आहात त्या पिंपळाच्या पानावर, म्हणजे ते पान घरी घेऊन यायचं. घरी आणल्यानंतर पिंपळाच्या पानावर तुमची इच्छा लिहायची. नोकरी, जी काही तुम्हाला नोकरीची अपेक्षा असेल, नोकरी, प्रमोशन, नोकरीत सतत अडथळे येतात, इंटरव्ह्यू पास होत नाही, जे वाटते तुम्हाला ते त्या पिंपळाच्या झाडा पिंपळाच्या पानावर तुम्हाला हळदीने लिहायचं आहे. एका वाटीत हळद घ्या, थोडं पाणी घाला, एक थेंबभर मिक्स करा, एक काडी घ्या, कुठलीही काडी चालेल. त्या काडीने फक्त तुम्हाला म्हणजे ती काडी हळदीत बुडवा आणि हळदीने तुम्हाला त्या पिंपळाच्या पानावर तुमची ही नोकरीची इच्छा लिहायची आहे. आणि त्याच्यानंतर हे जे पिंपळाचं पान आहे ते त्याच पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन यायचं आहे. पिंपळाच्या झाडाची थोडी माती बाजूला करायची आहे आणि त्यात हे पान दाबायचं आहे. आता हा उपाय तुम्हाला ज्या शनिवारपासून करायचा आहे त्या शनिवारपासून कमीत कमी एकवीस दिवस करायचा आहे. रोज एकवीस दिवस, कुठल्याही एका वेळेला, सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ, रोज एका टायमाला पिंपळाजवळ जायचं, दिवा लावायचं, उदबत्ती लावायची, हळद आणि काळे तीळ घातलेलं पाणी अर्पण करायचं, एक पान घेऊन घरी यायचं. आपली जी इच्छा असेल, आता घरीच आलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही तिथेच हळद घेऊन गेलात आणि तिथेच आपली इच्छा लिहून तिथे लगेच त्या मातीमध्ये ते पान दाबलं तरीही चालेल. असं एकवीस दिवस जर तुम्ही सलग केलं तर एकवीस दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यात शंभर टक्के तुम्हाला सांगते खात्रीने नक्की चमत्कार होईल. कितीही न मिळणारी नोकरी असेल, कितीही काही असेल, तुम्हाला नोकरी शंभर टक्के मिळून जाईल. हा सुद्धा खूप प्रभावी उपाय आहे. बघा, तिघांपैकी कुठलाही एक उपाय करा, तीन शक्य असतील तर तीनही करा. पण ज्या ताईंना मी उपाय सांगितला होता तो पहिला उपाय होता आणि खूप प्रभावी होता.